नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील स्वर्गीय पुष्पादेवी मसूरकर फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये आरती कडोली यांनी प्रथम क्रमांक घेत पैठणी पटकावली. पट्टणकोडोली आणि परिसरात सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत असलेल्या स्वर्गीय पुष्पादेवी मसूर फाउंडेशनच्या वतीने महिलांना चूल आणि मूल यातून बाहेर काढून त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्याचे काम करते. महिला सामाजिक क्षेत्रात पुढे याव्यात यासाठी वर्षभरात वेगवेगळ्या माध्यमातून उपक्रम राबवते. याही वर्षी फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकू व होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जय मंगल लॉन येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भारती अग्रवाल, उद्योजिका सोनाली सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर भारती अग्रवाल यांनी महिलांना आरोग्याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तर कोणताही उद्योगधंदा हा लहान किंवा मोठा नसतो, त्यामुळे महिलांनी स्वतःचा उद्योगधंदा चालू करून स्वतःच्या पायावर उभे राहून ताटमानेने जगले पाहिजे, असा मोलाचा सल्ला उद्योजिका सोनाली सावंत यांनी दिला. होम मिनिस्टर फेम नितीन गवळी भाऊजींनी महिलांना तीन तास हसवत ठेवत उत्कृष्ट कार्यक्रम साजर केला साजरा केला. या होम मिनिस्टर कार्यक्रमात पहिल्या क्रमांकाचे एल ई डी टी व्ही व पैठणीच्या मानकरी ठरल्या त्या आरती बाळासो कडोली वहिनी, तर दोन number smart T V mobile व पैठणीच्या मानकरी रेणुका हेडवी, तृतीय क्रमांकाच्या होम थिएटर व पैठणीच्या मानकरी पूजा हळदे या ठरल्या. या कार्यक्रमासाठी अंबप गावच्या सरपंच दीप्ती विकासराव माने, माननीय उपसरपंच कृष्णाजी मसूरकर, केडीसी बँकेच्या संचालिका श्रुतिका काटकर, मसूरकर फाउंडेशनच्या अध्यक्षा यशस्वी मसूरकर, ग्रामपंचायत सदस्या रेखा डोम, भारती अवघडे व शेकडो महिला उपस्थित होत्या. एस बी मराठी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.